बघा ATM खुला झालाय दोन्ही संघासाठी, दोन्ही टीमसाठी आहे बघा ऑफर. षटकार हॅट्रिक जर केली तर 500 रुपयाचा इनाम आणि त्याच नंतर प्रत्येक षटकार चौकारासाठी षटकारासाठी फक्त 100 रुपयाचे कॅश प्राईज दिले जाईल. अनंता शेठ खैर यांच्या माध्यमातून एक दानशूर व्यक्तिमत्व याच गावातील. ATM खुलं झाले दोन्ही संघासाठी. हॅट्रिक जर घेतली तर 500 रुपये आणि प्रत्येक षटकारासाठी 100 रुपयाची कॅश प्राईज. सिक्सर किंग जेवण जुगरे आलाय नॉन स्ट्राईक एंडवरती, ऑन स्ट्राईक एंडवरती शुभम चौधरी भल्या मोठ्या संघाला परास्त केलाय आणि आता सी आणि ई ग्रुप मधली मेगा फिनाल आहे. जाऊया मेगा फिनालचा पहिला बॉल, फायनलचा फायनल शोडाऊन. पंचांचा ग्रीन सिग्नल आहे. पहिला ball Shubham Chaudhari full toss ball, ताकदीचा प्रचंड वापर, बॉल एक टप्पा घेत वन बाउन्स सीमा पार, डीप फाईन लेगला येतोय शानदार चौकार. षटकारासाठी विचार केला तर अनंत शेठ खैर यांच्या माध्यमातून 100 रुपये दिले जातील दोन्ही संघासाठी. जर षटकार हॅट्रिक जर कंप्लीट केली, फेअर डिलिव्हरी आहे बघा, नो बॉल नाहीये. रिव गेलाय, लॉस झालाय बघा, रिव समाप्त झालाय जय भोलेनाथ गाढेश्वर संघाचा. आणि त्याच नंतर फुलटॉस बॉल वरती केलाय वार, चौकार मिळालाय पहिल्याच बॉल. जयेश फसाळे पुन्हा एकदा ओव्हर the wicket. हा प्रकार बॉल, पंचांचा सिग्नल आलाय. Yes, it is a wide ball आणि one bounce over on for the over. Warning देखील दिले आहे. धावफलकावरती धावसंख्या 1 बॉल 5 धावा. अतिशय मोठी लढत. हॅट्रिक जर घेतली कुठल्याही गोलंदाजानं फक्त भेकरा टीमसाठी 5000 रुपयाचा इनाम आलाय दीपक यांच्या माध्यमातून भेकरा टीमसाठी. दुसरा बॉल ब्लॉक लाईनचा बॉल, गॅप मध्ये चेंडू फरार होतोय, क्षेत्ररक्षक धावतोय क्षेत्ररक्षकाच्या आवाकाच्या बाहेर, डीप पॉइंटला बॉल गोळीच्या वेगानं फरार. शुभम चौधरीच्या बॅटमधना सलगचा दुसरा चौकार. डीजे अमोल जर कुणी असा विचार देखील केला नव्हता, कारण सी आणि ई ग्रुप मधली मेगा फिनालेची लढत होईल आणि ती पाहायला मिळाली. प्रेक्षकांची मन जिंकताय दोन संघ तुल्यबल.
फटका चांगला यावेळेस मिड ऑफला बीट केला लॉंग ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक. फंबलिंग क्रिकेट, खराब फिल्डिंग साई स्टार भेकरा संघाच्या माध्यमातून पाहायला मिळते. जर का फिल्डिंग डिपार्टमेंटमध्ये अशा जर चुका केल्या तर तुम्हाला थोडंसं बॅकफुटला ढकललं जाईल. शेवटच्या सामन्यामध्ये धावफलकावरती धावसंख्या या 2 मिळाल्यात आणि त्याच नंतर सांघिक धावसंख्या पाहायला मिळतील तर 11 धावा धावफलकावरती. या षटकामध्ये अजूनही उर्वरित 3 चेंडूचा खेळ शिल्लक. जयेश फसाळे आजच्या दिवसामध्ये किफायती गोलंदाजी केली आणि त्याचनंतर फलंदाजी भरपूर चांगली राहिली, परंतु या सामन्यात चांगली फटकेबाजी करावी लागेल. क्षेत्ररक्षक किरण आवालेला पाहतोय, पकडलाय झेल, मिड विकेटला संपलाय शुभम चौधरीचा खेळ. पहिला गडी बाद जय भोलेनाथ गाढेश्वर संघाचा Shubham Chaudhari back to the dugout. Iowa कॅचसाठी सुवर्ण संधी प्रेक्षकांना. आयोवा कॅचसाठी यश गडगे यांच्यापासून तब्बल आयोवा कॅचसाठी 100 रुपयाचं पारितोषिक राहील बघा. बाळू गडगे यांचा सुपुत्र यश गडगे त्यांच्या माध्यमातून हे ATM खुलं झालंय प्रेक्षकांसाठी. आता देखील 100 रुपयाचं पारितोषिक लावलंय बघा आयोवा कॅचसाठी. 200 बघा, 100 नाहीये 200. पैसा वसूल सामना. एक विकेट गेले शुभम चौधरीला बाद केल्यानंतर जबरदस्त झेल कॅरी केलाय. मिड विकेटला किरण आवाली होता. अतिशय दमदार क्षेत्ररक्षण राहिलंय साई स्टार भेकरा संघाच्या माध्यमातून. चौथ्या बॉलवरती विकेट, पाचवा बॉल प्रदीप स्ट्राईक एंड वरती फटका बसलाय, क्षेत्ररक्षक बीट झालाय. विकेट किपरच्या माध्यमातून direct hit, wicket. Yes definitely Jaywant Jugare संघाचा प्रमुख खेळाडू 0 धाव संख्येवरती रनआउटचा शिकार बनलाय पहिला खेळाडू. हा दुसरा विकेट जातोय जय भोलेनाथ गाढेश्वर संघाचा Jaywant Jugare back to the dugout. Strike घेण्याचं काम केलं परंतु डायरेक्ट हिट. त्याच नंतर चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. 2 गडी बाद, नवीन खेळाडू दाखल झालाय मैदानाच्या आतमध्ये राहुल भगत. शेवटचा अंतिम बॉल या षटकामध्ये. धावा स्थिर पाहू शकाल, 11 धावा.
शेवटचा अंतिम बॉल, 2 षटकाची मॅच, मेगा फिनाले आहे, फायनल शोडाऊन. पब्लिक भरपूर खचाखच भरले चारही बाजूने आणि त्याच नंतर सी आणि ई मधला ई मेगा फिनाले पाहू शकाल. दोन संघ एकमेकांसमोर पहिल्यांदाच आले मी म्हणेन या स्पर्धेमध्ये आणि अतिशय चांगला खेळ झालाय आतापर्यंत. साई स्टार भेकरा संघाची गोलंदाजी किफायती पाहायला मिळते. शेवटचा अंतिम बॉल, राहुल भगत स्ट्राईक एंड वरती, lower full toss ball, block लाईनची सफर केले, 2 धावेचा प्रयत्न करतोय की काय, परंतु नाही, धाव एकच मिळेल. चांगली फेकी प्रवीणच्या माध्यमातून, एक सिंगल षटक क्रमांक पहिलं समाप्तीनंतर धावा फलकावरती धावसंख्या जय भोलेनाथ गाढेश्वर संघाची टीमची धावसंख्या बॅटिंग करत असताना फर्स्ट इनिंग मध्ये 12 धावा. डीजे स्पीड पाहिजे साई स्टार भेकरा संघ. शेवटचा अंतिम षटक प्रवीण आवाली, उभरता सितारा साई स्टार भेकरा संघाच्या गावामधला अजून एक खेळाडू चांगला पाहायला मिळतोय. अतिशय दमदार कामगिरी केली या गोलंदाज, मी कौतुक करेन प्रवीण आवालीचा. अतिशय भन्नाट फॉर्म मध्ये असलेला हा गोलंदाज, स्विंगची जादूची गोलंदाजी पाहायला मिळते. फसवा बॉल, त्यावर केलाय वार, मिड विकेटला क्षेत्ररक्षण चांगलं झालंय. किरण आवालीच्या माध्यमातून चेंडू उचलणार, फेकणार, तोपर्यंत मिळेल एक सिंगल. कदाचित 20 तरी धावा करावा लागतील, 20 प्लस धावा करावा लागतील. जय भोलेनाथ गाडच्या संघानं जर विचार केला, मोठ्या बलाढ्य संघाला परास्त केला आणि तोच कॉन्फिडन्स घेऊन उतरलाय मैदानाच्या आतमध्ये फायनल शोडाऊन साठी. एक बॉलवरती एक सिंगल आले, 13 धावा धावफलकावरती. ब्रदर्स लाईव्ह इव्हेंटच्या माध्यमातून घर बसल्या प्रेक्षक एन्जॉय करत असा. फटका चांगला आहे, दमदार फटका, बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या आसपास आणि जाईल एक टप्पा घेत सीमारेषेच्या बाहेर आलाय प्रदीपच्या बॅटमधला संघर्षमय चौकार. मैदानाच्या आतमध्ये आणि तडपलाय, आता तुटून पडला जातोय. विचार केला तर गाढेश्वर संघाचा टीम, विचार केला तर बाहुबली स्ट्राईक एंड वरती प्रदीप, फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक आहे, क्षेत्ररक्षक आहे लॉंगॉन मध्ये. स्वप्नील आवालीने चुकी केली नाही, लॉंगॉन मध्ये पकडलाय झेल आणि बाहुबलीचा झालाय खेळ समाप्त. तिसरा झटका लागलाय टीम गाढेश्वर संघाचा. Pradeep back to the dugout.
रिश्ते में तो हम।
चला स्पीडअप पाहिजे. गाढेश्वर संघ तुम्हाला पॅनल्टी हवंय का? भरपूर सपोर्ट केलाय तुम्हाला आयोजकांनी आज. त्याच नंतर 3 झटके बसलेत. प्रदीप बाद झाला, शुभम चौधरी बाद झाला, त्याच नंतर जेवण बाद झालाय. दीपक बघा स्ट्राईक एंड वरती 5व्या क्रमांकावरती. शेवटच्या उरलेल्या 3 चेंडूचा सामना बाकी. स्विच हिटचा प्रयत्न. काय गोलंदाजी, जादूची फिरकीची गोलंदाजी, अचूक टप्पा अचूक नियंत्रण ठेवून चांगली व्हॅरिएशन गोलंदाजी पाहायला मिळते. सायंकाळ सत्रामध्ये धावा चेज होत नाहीये रामदास, आपण बऱ्याच वेळा बघितलंय, कारण आता बॉल पूर्णपणे गार झाला असेल. आता गुलाबी थंडी हळूवारपणे आले मैदानाच्या आतमध्ये आणि त्याच नंतर प्रेक्षक आनंद घेत आहे बघा. चला सामना सुरू पाहिजे, स्टार्ट करा. शेवटच्या अंतिम 2 बॉल, गती कमी केले, फारकलाय, बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या पलीकडे, आलाय दमदार षटकार. आता टाळ्या होतात गाढेश्वर संघाच्या प्रेक्षकांच्या. ठोक डीजे. षटकाराची गरज होती जय भोलेनाथ गाढेश्वर संघाची. 3 षटकारास 500 रुपयाचा इनाम आहे, परंतु आता शेवटचा अंतिम बॉल. एक षटकाराला दीपक भगतच्या बॅटमध्ये दुसरा येईल का? फुलरलेचा बॉल, ताकदीचा प्रचंड वापर, पण किरण आवाज सहजासहजी झेल सोडणार नाहीये. शेवटच्या सेट टार्गेट बॉल वरती विकेट. धावफलकावरती धावसंख्या 23 आणि 24 धावांची गरज. उत्तरदार यामध्ये साई स्टार भेकरा संघ उशीर करू नका, कदाचित तुम्हाला अंधाराचा सामना करावा लागेल, याच्याकडे लक्ष असू द्या. आणि त्याच नंतर शिरवली परिसरामधला एक दादा संघ साई स्टार भेकरा संघ. आता विचार केला तर 12 चेंडू आणि 24 धावांची गरज. प्रत्येक षटकारासाठी 100 रुपयाचं पारितोषिक लागलंय. 3 षटकाराचं 500 रुपयाचं इनाम असेल अनंता शेठ खैर यांच्या माध्यमातून आणि पैसे जमा असतील. आणि गजू खैर कुठं असेल तर आपण व्यासपीठाकडे या, आयोजकांशी संपर्क साधा प्लीज.
खूप मोठी लढत पाहू शकाल. फायनल शोडाऊन मैदानामध्ये दाखल झालाय. आजच्या दिवसामध्ये धुमाकूळ घातलाय विजय फसाळे, तो आता मैदानामध्ये जयेश फसाळे दाखल झालाय मैदानाच्या आतमध्ये. आणि त्याच नंतर सुपरस्टार खेळाडू प्रसाद आवाली, जबरदस्त बॅटिंग दोन्ही खेळाडूंना चांगली केले. धामणवाडी संघाला परास्त केलं आणि त्याच नंतर थेट बाय मिळाली आणि थेट आता फायनल शोडाऊन मध्ये पोहोचलाय हा संघ साई स्टार 11 भेकरा संघ. विचार केला दोन खेळाडू असे आहेत ते कधी सामना फिनिश करतील, परंतु गोलंदाजी तिखट आहे. विचार केला जय भोलेनाथ गाढेश्वर संघाने 11 धावा दिल्या होत्या 11 स्टार खांदा संघाला आणि त्याच नंतर परास्त केलं भल्या मोठ्या टीमला. आता फायनल शोडाऊन मध्ये जास्त वेळ खर्च करू देऊ नका प्लीज. पंच सिग्नल द्या बघा. 24 धावांची गरज, सामन्याला सुरुवात, पंचांचा ग्रीन सिग्नल. 12 चेंडू 24 धावांची गरज. पहिला बॉल उसळी बॉल, पंचांचा इशारा, yes it is wide ball. चला षटकारासाठी यश गडगे यांच्या माध्यमातून 200 रुपयाचं इनाम साई स्टार बेकरासाठी भरपूर मोठे आता ATM खुलं झालंय बघा. दीपक निरगुडाने बघा कॅश प्राईज लावले बेकरा टीमसाठी. 3 सिक्सर लगावले कुठल्याही खेळाडूने बेकरा संघाच्या 1000 रुपयाचं इनाम, 3000 रुपयाचं इनाम. पैसे जमा असतील. पहिला बॉल होती सिंगल आली, दुसरीचा प्रयत्न नकार दिलाय प्रसाद आव्हारीना. स्ट्राईक एंड वरती आता जयेश फसाळेला पाहू शकाल. आजच्या दिवसामधला जबरदस्त चमकलाय. आजच्या दिवसामध्ये बॅटिंग केली, गोलंदाजी फार चांगली केली, परंतु दबाव असणार कारण फायनल शोडाऊनचा सामना आहे बघा. अमोल जर विचार केला दोन संघ एकमेकांसमोर पहिल्यांदाच आले आणि मी पहिल्यांदाच बघतोय आणि अमोलने आज मला चॅलेंज केलं होतं आणि ते त्या चॅलेंज त्याला सामोरं जाऊन जय भोलेनाथ गाडच्या संघानं अफाट मेहनत आणि त्याच नंतर त्यांना सपोर्ट देखील भरपूर मिळालाय गावातला आणि त्याच रीतीने चांगला खेळ केलाय या खैरवाडीच्या मैदानावरती. एक बॉल दोन धावा खर्च केल्या शुभम चौधरी. पुन्हा एकदा डावखुऱ्याचा फलंदाज फटका बसलाय, स्विन गोलंदाजी व्हॅरिएशन दाखवलाय, एक डॉट बॉल. त्याच्यानंतर प्रेक्षकांचा आवाज येतोय जय भोलेनाथ गाडचोर संघाचा. पैसा वसूल सामना, कोण जाईल चॅम्पियनची ट्रॉफी घेऊन. स्वप्न अर्धवट राहिलं होतं साई स्टार बेकरा संघाचा बदलापूर परिसरामध्ये. आता ते स्वप्न कंप्लीट होईल की नाहीये याच्याकडे लागलेल्या प्रेक्षकांच्या नजरा बेकरा टीमच्या. 3 बॉल मध्ये 2 धावा खर्च केल्या. विचार केला चांगली गोलंदाजी, फटका बसलाय, क्षेत्ररक्षक असणार लॉंगन मध्ये साधा सोपा पकडलाय झेल, संपलाय जयेश फसाळेचा खेळ. पहिला गडी बाद, संघाचा तारणहार Jayesh back to the dugout.
बघा एक विकेट गेल्यानंतर बघा पाठीराखी किती खुश आहेत बघा स्क्रीनवरती. विचार केला गाढेश्वर संघाची public.
Thank you, thank you Prakash. त्यानंतर बाळू गडगे यांचा सुपुत्र खऱ्या अर्थानं यश गडगे याचकडनं प्रत्येक षटकारास तब्बल 200 रुपयाचा कॅश प्राइज असेल. फलंदाजासाठी एक सुवर्ण संधी आहे.
यस, ATM भरपूर मोठं ओपन झालंय बघा. प्रवीण आवाले आलाय वन डाऊन साठी, चांगला खेळ करावा लागेल. 3 चेंडू मध्ये फक्त आणि फक्त फटका फसलाय, स्विन गोलंदाजी, एक डॉट बॉल, प्रेक्षक आनंद करताय. आता विचार केला तर गाढेश्वर संघाची पब्लिक खुश. आता डगआउट मध्ये साई स्टार भेकरा संघ बसलाय, परंतु आता उठलाय बघा, दबाव निर्माण. प्रसाद हवाली सारख्या खेळाडूला स्ट्राईक मिळत नाहीये. खराब खराब बॅटिंग मी म्हणेन आजच्या दिवसामध्ये शेवटच्या सामन्यामध्ये. आता विचार केला तर प्रवीणला एखादी सिंगल काढून द्यावी लागेल. फटका फसलाय, अजून एक dot ball, one more dot ball. सामना आता एकातर्फे निघून जातो की काय. प्रसाद हवालीला काही गरज होती का स्ट्राईक नो स्ट्राईक इन वरती जायची? आणि त्याच नंतर पूर्णपणे आता एकतर्फे सामना घेऊन चालला शुभम चौधरीचा. विचार केला तर चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली. शेवटचा अंतिम बॉल, अंतिम बॉल या षटकामधला. धावफलकावरती 2 धावा. फटका चांगला, क्षेत्ररक्षक तैनात डीप पॉइंटला प्रेम पकडलाय, झेल संपलाय. प्रवीण हवालीचा खेळ जबरदस्त, क्या बात आहे, जबरदस्त गोलंदाजी. अगदी 2 धावा खर्च केल्या. अमोल विचार केला तर आता सामना आलाय. 6 बॉल 22 धावांची गरज. डीजे
धन्यवाद डीजे.
स्पीडअप पाहिजे बघा गाढेश्वर संघ, प्लीज आयोजकांना सहकार्य करा. सुनील गुटे कुठं असेल तर मंडप डेकोरेशनचे ऑनर आयोजकांची संपर्क साधा प्लीज. सुनील गुटे मंडपचे ऑनर, आपण देखील या व्यासपीठावरती. आणि त्याच नंतर आता 6 चेंडू 22 समीकरण. अमोल चॅलेंज केलंय, आता ते चॅलेंज राहील नक्कीच डेफिनेटली, यात मात्र काही शंका नाहीये. सकाळपासून आमची चर्चा झाली होती दोघांची, आज कुठला संघ ट्रॉफी घेऊन जाणार. अमोल मला अगोदरच बोलला होता, कारण गाढेश्वर संघाची प्रॅक्टिस भरपूर जोरदार आहे या वर्षी आणि ती गोलंदाजी करत असताना फार चांगली प्रॅक्टिस पाहायला मिळाले. 6 चेंडू 22 समीकरण. प्रसाद हवाली आहे तोपर्यंत मॅच आहे. साई स्टार भेकरा संघ, प्रसाद हवाली देखील कमी नाहीये, कारण बऱ्याच वेळा आपल्या संघाला सामने जिंकून दिले या खेळाडूंना. प्रदीप बाहुबली गोलंदाजी मार्कवरती गाढेश्वर संघाचा सामना सुरू करा पंच, जास्त उशीर करायचा नाहीये. 6 चेंडू 22 धावांची गरज.
पहिला बॉल प्रसादसाठी, पहिला बॉल, बॉल बाउंड्री लाईनच्या पलीकडे. क्या जबरदस्त, क्या बात है. अगोदरच म्हटलं होतं अमोल, या खेळाडूला स्ट्राईक देणं फार इम्पॉर्टंट होतं. पहिल्या षटकामध्ये स्ट्राईक मिळत नव्हती आणि तडफडला. नॉन स्ट्राईक एंडवरती षटकार टोकलाय, पहिल्याच बॉलवरती इरादे स्पष्ट केले आणि त्याच नंतर आता 16चा सामना सोपा केलाय. येणारे 5 बॉल 16 धावांची गरज, पैसा वसूल सामना. अर्धवट स्वप्न राहिलं होतं ते पूर्ण पाहायला मिळेल काय? हिरो बनण्याची संधी प्रसाद आवाली, षटकार यावा लागेल या बॉलवरती. फटका जबरदस्त, 2 धावेचा प्रयत्न करावा लागेल, फेकी अचूक करावी लागेल. फेकी खराब गुरुनाथ गामंडीच्या माध्यमातून मिळतील या 2 धावा. 4 मध्ये समीकरण राहिलंय 14चं. 14 धावा बनतील की नाहीये याच्याकडे आता सायंकाळच्या सत्रामध्ये लागलेला नजरा. जबरदस्त बघा अमोल, पब्लिक किती चारी बाजूने खचाखच भरले या खैरवाडीच्या नगरीमध्ये. जय वाघेश्वर चषक 2025चा धमाका. आलेल्या क्रीडा रसिकाचं, तमाम क्रीडा रसिकाचं, मायबापांचं, प्रेक्षकांचं पुन्हा एकदा या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. फटका फसलाय, दांडी गुल फर्निचर डिस्ट्रॉयर. आता सामना पूर्णपणे निघून गेलाय. आता पूर्णपणे एन्जॉय करत असताना जय भोलेनाथ गाढेश्वर संघाच्या पाठीरागे golden wicket Prasad Awali back to the dugout.
ही जी दांडी उडवली वाऱ्याच्या वेगामध्ये.
बाहुबली आता रंगात आलाय. यस डेफिनेटली दांड्या उद्ध्वस्त केला, बॅक टू बॅक दुसरा विकेट.
करून तयारी.
जबरदस्त संगीत, प्रेक्षकांची मन जिंकलीस खरं तर. शेवटचा सामना कसा असावा तर असा असावा. 2 बॉल 14 धावांची गरज, एकतर्फे सामना निघून गेलाय गोलंदाजाच्या झोलावरती. स्वप्नील आवाल्याला फुलटॉस बॉल, ताकदीचा प्रचंड वापर केलाय आणि इथे फुलटॉस बॉल होता. हाईट फॅक्टर नक्की चेक केले जाईल. रनआउटच्या स्वरूपात बाद दिलीप निरगुडा आता बाद होईल. तिसरा झटका रिव्ह्यू यस पंचांचा इथे रेफर केलं गेलं. ऑन स्क्रीनवरती चेक केलं जाईल, हाईट चेक केलं जाईल, पण रनआउटचा खेळाडू आहे बाद.
एस प्रकाश, इथून हाईट फॅक्टर निश्चित चेक केला जाईल. सामनाही तितकाच महत्वाचा आहे. समोर स्वप्नील आबाले आहे, हे मोठं नाव आहे खऱ्या अर्थानं आपण पाहतोय, ज्याच्या नावाने हा संघ जरूर ओळखला जातो. आणि आता स्क्रीनवरती चेक केलं जाईल. फुलर लेंथचा बॉल जरूर होता आणि इथून मात्र पंचांनी पाहिलं की या चेंडूवरती कुठल्या रीतीने गोलंदाजी केली होती आणि त्या रीतीने मात्र इथून चेक केला जातोय.
तर स्वप्नील डाऊन बॉल होत होता, फेअर डिलिव्हरी आहे, ऑन स्क्रीनवरती चेक केलंय. आणि त्याच नंतर आता एक बॉल 13चं समीकरण. एकदा जोरदार टाळ्या. गाढेश्वर संघ चॅम्पियन संघ बनलाय या स्पर्धेमध्ये. आणि व्हाईट बॉल आहे या अजून बाकी आहे. आणि त्याच नंतर विचार केला तर अजून वेळ थांबावी लागेल, वेळ नाही आहे अजून, अजून वेळ नाही गेले. एक बॉल कदाचित नो जर आला तर सामना पुन्हा एकदा फिरू शकेल. सामना इथे फिनिश झालाय, सामना जिंकलाय जय भोलेनाथ गाढेश्वर संघ या स्पर्धेमध्ये चॅम्पियन संघ बनलाय. आणि आता लाव डीजे कडक नाना.